मोठी बातमी. शाहू महाराजांच्या उमेदवारीवरून संभ्रम, नाना पटोलेंच्या दाव्यानंतर संजय राऊत मैदानात, म्हणाले कोल्हापूरची जागा आमचीच. एकीकडे राज्यातील जागांवर अंतिम निर्णय होण्याची शक्यता असली तरी कोल्हापूर लोकसभेच्या जागेवरून मविआ संभ्रम असल्याचं चित्र दिसून येत आहे. कोल्हापूरची जागा ही शाहू महाराज छत्रपतींनी लढवावी असं तिन्ही पक्षांनी ठरवल्याची माहिती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलं. तर दुसरीकडे शाहू महाराज छत्रपतींशी कुठलीही चर्चा झाली नसल्याचं शिवसेनेचे खासदार संजय राऊत म्हणत आहेत. त्यामुळे कोल्हापूरच्या उमेदवारीवर एकमत असलं तरी ही जागा कुणी लढवावी याबाबत मात्र संभ्रम कायम आहे. महाविकास आघाडीमधला कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा तिढा सुटल्याचा दावा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला. तिन्ही पक्षांनी शाहू महाराज छत्रपतींनी निवडणूक लढवावी असं ठरवल्याचं नाना पटोलेंनी सांगितलं. पण शाहू महाराज छत्रपतींनी कोणत्या चिन्हावर लढावं हे ठरलं नसल्याचं नाना पटोले म्हणाले. त्यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मात्र ही जागा शिवसेनेची असून शाहू महाराज छत्रपतींशी कुठलीही चर्चा झालीच नसल्याचं म्हटलंय. त्यामुळे कोल्हापूरच्या जागेवरून अजूनही मविआत संभ्रम असल्याचं चित्र आहे. कोल्हापूरच्या उमेदवारीवर नाना पटोले म्हणालेत की कोल्हापूरमधून छत्रपती शाहू महाराजांनी निवडणूक लढावी ही तीनही भूमिका आहे, पण कोणत्या चिन्हावर लढायचं हे महाराजांनी ठरवायचं आहे. त्यानंतर महाविकास आघाडीच्या सहा तारखेच्या सभेमध्ये त्याला अंतिम मान्यता दिली जाईल.
तर आपण कोल्हापूरची जागा सोडली आहे शाहू महाराजांसाठी, त्यामुळे SANGLI ची जागा लढवणार आहे अशी आता चर्चा आणि त्या ठिकाणी चालू झालेली आहे की.
असं कोणी म्हटलं तुम्हाला? तर बघा, हे पहा की कोल्हापूरची जागा ही शिवसेनेची जिंकलेली जागा आहे. कोल्हापूरची जागा ही शिवसेनेची जिंकलेली जागा आहे आणि जिंकलेल्या जागांवरती चर्चा करायची नाही हे जागा वाटपातलं सूत्र आहे. आपण जे म्हणता की श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, नक्कीच आम्ही त्यांचा विषय राज्यसभेसाठी घेतला होता की श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना आपण सगळ्यांनी मिळून राज्यसभेवर पाठवावं आणि एक आदर्श निर्माण करावा, ही शिवसेनेची भूमिका तेव्हा होती आणि आजही आहे. पण कोल्हापूरची जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेनेचा अद्याप छत्रपती शाहू महाराजांशी लोकसभा लढण्यासंदर्भात चर्चा झालेली नाही. तर काँग्रेसने काय सांगितलं मला माहीत नाही की शिवसेनेची जागा असल्यामुळे आम्ही सगळ्यांनी मिळून श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांशी चर्चा करावी असं आम्हाला सुचवलं आहे. पण आता आम्हाला छत्रपतींना विचारावं लागेल, त्यांना विनंती करावी लागेल की ती जागा शिवसेनेची असल्यामुळे ते मशाल या चिन्हावर लढण्यास त्यांची मान्यता आहे का?
कारण छत्रपतींनी स्वतः अशा रिंगणात उतरावं की नाही याच्यावरती लोकांचे काही वेगळे वेगळे मतप्रवाह आहेत. आम्ही छत्रपतींना मानतो, त्यांच्या विचारधारेला मानतो. शाहूजींच्या कोल्हापुरात त्यांना प्रचंड मान आहे, महाराष्ट्रात त्यांना मान आहे. त्याच्यामुळे त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. जागा शिवसेनेकडे आहे, त्याच्यामुळे त्यांनी आता निर्णय घ्यायचा आहे की ते शिवसेनेचे उमेदवार होणार असतील तर महाविकास आघाडीमध्ये आम्ही सगळे चर्चा करू आणि मग निर्णय घेऊ. ती जागा काँग्रेसची किंवा अन्य कुठल्या पक्षाची याच्यावर चर्चा नाही. विद्यमान जागा शिवसेनेची आहे. सातत्यानं तीस वर्ष आम्ही ती जागा लढतोय, तीस वर्ष. आणि त्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शिवसेनेला मतदान करणारा, शिवसेनेला मानणारा साधारण तीन ते साडेतीन लाख मतदार आहे. आमच्यावरती दबाव आहे की ती जागा शिवसेनेकडून सुटली जाऊ नये.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.